नमस्कार मित्रांनो, सध्या राज्यात पावसाने धुमाकूळ घातला आहे. मे महिन्यापासून पावसाला सुरुवात झाली आहे आणि तो वाढत वाढत ऑगस्ट महिन्यात शेती पिकाचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. अतिवृष्टी, सततचा पाऊस आणि महापूर या संकटामुळे हे शेती पिकाचे खूप मोठे नुकसान झाले आहे. त्याची मदत शासन निर्णय घेऊन 1215 कोटी ही मंजूर करण्यात आली आहे आणि सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टी, पूर हे संकट पाठ सोडत नव्हते. या पावसाने पशुधनाचेही खूप मोठ्या जीवितहानी झालेली आहे. पिके वाहून गेली तर काही पिके जागेवरच सडली आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्याकडून सध्या ओल्या दुष्काळाची मागणी होत आहे. पण ओला दुष्काळ म्हणजे काय आणि तो जाहीर केल्यानंतर शेतकऱ्यांना काय फायदा होतो याबाबतची माहिती आज आपण घेणार आहोत. सामान्यतः अतिवृष्टी झाल्यानंतर ओला दुष्काळ जाहीर केला जातो. तर आधी अतिवृष्टी म्हणजे काय हे आपण पाहूया. तर जेव्हा एखाद्या ठिकाणी सामान्य वेळेपेक्षा कमी कालावधीत खूप जास्त पाऊस पडतो त्याला अतिवृष्टी झाली असे म्हणतात. हवामान तज्ज्ञाच्या मते जेव्हा थोड्या काळासाठी पाऊस पडतो पण प्रचंड जोरात पडतो तेव्हा हवा तापते, तेव्हा ती अधिक आर्द्रता धरून ठेवते, पण ही आर्द्रता अधिक काळात धरून ठेवू शकत नसल्याने हा पाऊस अधिक काळ पडत नाही. एकाच दिवशी 65 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडल्यास त्याला अतिवृष्टी म्हटलं जातं. जर या अतिवृष्टीमुळे 33% अधिक पिकाचे नुकसान होत असेल तर तो ओला दुष्काळ ठरतो असे सांगितले जाते. खरं तर ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात सरकारी दप्तरात कोणत्याही प्रकारची नियमावली नाही. मात्र यात प्रामुख्याने दोन शब्द वापरले गेले आहेत. पहिला अवकर्षण काळ, ज्यात सरासरीपेक्षा 10% कमी पाऊस झाला तर अवकर्षण काळ असं म्हटलं जातं, तर 10% अधिक पाऊस झाला तर त्याला अतिवृष्टी म्हटलं जातं. ओला दुष्काळ म्हणजे अतिवृष्टी किंवा सलग मुसळधार पावसामुळे शेतीचे किंवा शेती पिकाचे प्रचंड नुकसान होणे म्हणजेच ओला दुष्काळ किंवा अतिवृष्टी. यात पिके पाण्याखाली जातात, पिकांची मुळे कुजतात, सडतात, जमिनीचे पोषक तत्वे धुवून जातात, घरे आणि पशुधनाची हानी होते. हा दुष्काळ पावसाअभावी नसून पावसाच्या अतिरेकामुळे उद्भवतो. ओला दुष्काळ जाहीर करण्याचे काही निकष आहेत. राज्य सरकारने ठरवलेले काही प्रमुख निकष म्हणजे 33% पेक्षा किंवा त्यापेक्षा अधिक शेतीचे नुकसान झाले आहे का हे पाहिले जाते. त्या तालुक्यात किंवा गावात 24 तासात किंवा अल्पावधीत खूप जास्त पाऊस झाला आहे का, म्हणजे एका दिवशी 65 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला आहे का हे पाहिले जाते. महसूल विभाग, कृषी विभाग आणि स्थानिक प्रशासन पंचनामे करून याबाबतचा अहवाल सादर करतात. शेतीशिवाय घर, घराची पडझड, जनावरे, रस्ते, पाणी पुरवठा यावर झालेला परिणामही तपासला जातो. या अहवालाच्या आधारे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, राज्य सरकार ओला दुष्काळ जाहीर करू शकते. ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर त्याचे फायदे आणि मदत काय मिळते याबाबत आता आपण पाहूया. ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर शेतकऱ्यांना नुकसान मदत मिळते, म्हणजेच पीक विमा मिळतो, नैसर्गिक आपत्ती मदत मिळते. 33%पेक्षा अधिक नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना ही आर्थिक मदत मिळते. त्याबरोबरच पीक कर्ज फेडण्यास मुदतवाढ मिळते किंवा कर्जमाफीही मिळते. सरकारी महसूल वसुली म्हणजेच वीज बिल, पाणीपट्टी व इतर कर काही काळासाठी थांबवले जातात. घर, जनावर, विहिरी, शेततळे किंवा पीक साठा, धान्य साठा याचे नुकसान भरून काढण्यासाठी थेट अनुदान मिळते. त्याबरोबरच ग्रामीण भागात रोजगारासाठी रोजगार हमीची कामे वाढवले जातात. तर चारा छावण्या, तात्पुरता निवारा, अन्नधान्याची मदत, आरोग्य शिबिरे अशी मदत ही पुरवली जाते. तरीही अशा प्रकारे ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर नागरिकांना आणि शेतकऱ्यांना ही मदत दिली जाते. धन्यवाद.